श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे दुःख, संकटे, दोष, दारिद्र्य येत असतात आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी पृथ्वीतलावरती जवळ येत असतात तर हे सर्व दोष संपवण्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय किंवा प्रभावी अशा सेवा सांगितल्या जातात. या सेवा आणि उपाय केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व संकटे, दुःख, दोष, दारिद्र्य दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यातलाच एक अतिशय प्रभावी असा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला सकाळीच घरामध्ये या झाडाचं एक पान जे आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे शत्रू घरी येऊन माफी मागेल, आपल्या जीवनातील सर्व दारिद्र्य हे नष्ट होईल, गरिबी संपून जाईल. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आषाढी एकादशी ही 6 जुलै या दिवशी असणार आहे आणि त्यानंतर गुरुपौर्णिमा ही 10 जुलै गुरुवार या दिवशी असणार आहे. तर या दोन दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही आषाढी एकादशीला सुद्धा करू शकतात किंवा गुरुपौर्णिमेला देखील करू शकतात. एकादशी तिथी ही भगवान श्री हरी श्री विष्णूंना समर्पित असते आणि याच दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होते. त्यानंतर पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू यांना देखील समर्पित असते. या दिवशी पृथ्वी तलावरती भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे भ्रमण करत असतात आणि त्याचबरोबर कोण किती सेवा करते, उपाय करते, कोण किती कष्ट करत आहे हे संपूर्णपणे ते बघत असतात आणि त्यानंतर व्यक्तीला त्याच्या कष्टानुसार फळ देण्याचं काम हे करत असतात. अर्थात बघा, कष्टाला पर्याय नसतो, प्रत्येकाला काम हे करावंच लागतं. पण कुठेतरी काय होतं, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, त्यावेळेससुद्धा आपल्याला त्या ठिकाणी यश मिळत नसतं. कुठेतरी त्यासाठीच आपल्या परमेश्वराची आपल्याला साथ असावी यासाठी हे जे उपाय असतात, ह्या ज्या सेवा असतात तर त्या केल्या जातात. आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमा या दिवशी पृथ्वी तलावरती जे विष्णू तत्व असतात तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असतात आणि ह्या तत्वांचा फायदा हा नक्कीच आपल्याला होत असतो ज्यावेळेस आपण हे उपाय त्या तत्वांमध्ये करत असतो. त्यामुळेच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. बघा, हा उपाय तुम्हाला कशासाठी करायचा आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी त्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी त्याचबरोबर दुःख आणि संकटांमध्ये तो खर्च होऊन जात असेल, घरामध्ये एकोपा नसेल, सतत भांडण, कटकट, वादविवाद हे घरामध्ये होत राहत असेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती कुठेतरी थांबून गेलेली असेल आणि बघा त्याचबरोबर आपल्याला आपल्या मनामध्ये ज्या काही कठीणातील कठीण इच्छा असतात तर त्या आपल्या पूर्ण होत नसेल, अशा तुमच्या अनेक ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा जो काही प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. तुमच्या मनामध्ये धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या मनामध्ये तुमच्या इच्छा आहे पण त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर एखादा असा शत्रू आहे तो तुम्हाला खूप त्रास देत आहे, हा शत्रू मग तुमचा ओळखीचा असू शकतो किंवा अनोळखी देखील असू शकतो आणि त्यामुळेच तुमच्या घराला त्या व्यक्तीची नजर लागते. बघा, अशी काही लोक असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि त्यामुळेच आपल्याला तो जो काही शत्रुपीडेचा त्रास आहे तर तो होत असतो आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये शत्रुपीडा, शत्रुबाधा, शत्रुत्रास हे दोष जे आहेत तर ते तयार होतात. त्याचबरोबर कुठेतरी ग्रह आपले आपल्याला अशुभ परिणाम देत असतात आणि आपल्याला अनेक अडचणी आणि दुःख जे आहे तर ते समोर येत असतात. व्यापारात, व्यवसायात प्रगती होत नाही, मुलांची प्रगती अभ्यासात होत नाही, नोकरीमध्ये प्रगती होत नाही, मुलांचं लग्न जमत नाही, अशा तुमच्या ज्या काही अनेक इच्छा आहेत तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर याचा नक्कीच तुम्हाला अनुभव जो आहे तर तो येईल. बघा, आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि आपल्या हिंदू धर्मांमध्ये झाडांना विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. आपण पुरातन काळापासूनच झाडांची आपण पूजा करत आलेलो आहोत. बघ, या झाडांची आपण पूजा का करतो? कारण त्यामध्ये दैवी शक्ती एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत असते आणि साक्षात देवी देवता त्यामध्ये निवास करत असतात. बेल असेल, पिंपळ असेल, त्याचबरोबर औदुंबर असेल, अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची आपण पूजा करतो, कारण त्या झाडांमध्ये एक प्रकारच्या विशिष्ट देवी देवतांची कृपा प्राप्त झालेली असते. असंच जे एक झाड आहे जे आपण या दिवशी आपल्या घरामध्ये त्याचं पान जे आहे तर ते आणायचं आहे, ते म्हणजे नागवेलीचे जे झाड आहे तर नागवेलीच्या झाडाचं एक पान तुम्हाला तुमच्या घरामध्ये यापैकी कोणत्याही एका दिवशी तुम्हाला घेऊन यायचं आहे. नागवेलीच्या झाडाची पूजा आपण करत असतो, त्याचबरोबर तुम्हाला हे पान कुठेही पूजेचं साहित्य ज्या ठिकाणी मिळतं बघा तर त्या ठिकाणी तुम्हाला हे जे पान आहे तर ते मिळून जाईल, तिथून सुद्धा तुम्ही खरेदी करून आणू शकता. नागवेलीच्या पानाशिवाय आपली कोणतीच पूजा पूर्ण होत नाही, सर्वांनाच माहीत आहे. प्रत्येक ठिकाणी आपण नागवेलीच्या पानं जे आहे तर ते पूजेमध्ये वापरत असतो. तर अशाच नागवेलीच्या झाडाचं एक पान किंवा तुम्ही विकत देखील आणू शकता, फक्त आपल्याला एक पान जे आहे तर ते लागणार आहे. सेम हा उपाय तुम्ही एकादशीला किंवा पौर्णिमेला केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे, पिवळ्या कलरची कपडे तुम्हाला परिधान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला आपली रोजची जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. आता हा उपाय स्त्री किंवा पुरुष करू शकतं, फक्त घरामध्ये सुतक पिरियड्स विटाळ वगैरे नसावं याची काळजी घ्या. त्यानंतर बघा, धूप दीप अगरबत्ती घरामध्ये संपूर्णपणे करून घ्यायचं आहे, कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे एक नागवेलीचं पान आहे तर ते व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला घ्यायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळी 11 वाजायच्या अगोदर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. त्या पानावरती तुम्हाला हळदीच्या साहाय्याने किंवा कुंकवाच्या साहाय्याने त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि जी पेस्ट तयार होते तर त्याच्या साहाय्याने तुम्हाला तुमची इच्छा जी असेल तर ती लिहायची आहे. मग धनप्राप्ती संबंधी असेल तर धनप्राप्ती लिहा, पुत्रप्राप्ती संबंधित असेल तर पुत्रप्राप्ती लिहू शकता. त्याचबरोबर घरामध्ये जर सतत भांडण कटकट होत असेल तर सुख लिहू शकता, संपत्ती लिहू शकता. अशा ज्या काही तुमच्या अनेक अडचणी आहेत तर ते एका शब्दामध्ये तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा जी आहे तर ती लिहायची आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. देठाकडचा भाग हा देवाकडे करायचा आणि पानाकडचा भाग आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने तुम्हाला हे पान प्लेटमध्ये ठेवून देवघरासमोर ठेवायचं आहे. त्यानंतर जी इच्छा तुम्ही लिहिलेली आहे त्यावरती तुम्हाला थोडीशी हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे. मुठभर हरभऱ्याची डाळ तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे आणि थोडासा गुळाचा खडा जो असतो तर गूळ तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला एकदा विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा झाल्या की त्यानंतर हे पान उचलायचं आहे आणि तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे विष्णूचं मंदिर असेल किंवा मग रामाचं असेल, विठ्ठलाचं असेल तर तिथे जाऊन तुम्हाला हे पान त्यांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. एकदम व्यवस्थितपणे तुम्ही एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये वगैरे ते पान तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि त्यानंतर तिथे ते पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. डाळ गूळ वगैरे थोडंसं बाजूला पॅक करू शकतात किंवा पान सेपरेट तुम्ही पॅक करू शकतात, काही अडचण नाही आहे. आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. श्रीहरी विष्णूंना तुम्हाला प्रार्थना जी आहे तर ती करायची आहे आणि आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. आता जर विष्णूचं किंवा विठ्ठलाचं किंवा रामाचं मंदिर तुमच्या आजूबाजूला नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली हे पान तुम्ही ठेवून येऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.